200 रुपयांची बियर आता मिळणार आहे फक्त 50 रुपयांना. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं तुमच्या आवडत्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Fun rich farm. पण त्याआधी तुमच्यासाठी एक सूचना. हा पॉडकास्ट बघताना तुम्हाला जर अजून आनंद घ्यायचा असेल तर एक बियर आणा, फोडा, एक सिप घ्या आणि बघायला सुरू करा. आपल्या या अनोख्या सेगमेंटमध्ये, आपल्या या अनोख्या स्टुडिओमध्ये, ज्या सेगमेंटचं नाव आहे फेक पॉडकास्ट, या सेगमेंटमध्ये खास पाहुणा आलाय. खरंय, तर खास पाहुणा म्हणजे कोण, तर बियर प्रेमी आज आपल्या या पॉडकास्टमध्ये मनमोकळ्या नाही तर उथळ गप्पा मारण्यासाठी आलाय. त्याला कारणही तसं खास आहे. 200 रुपयांची बियर आता मिळणार आहे फक्त 50 रुपयांना.
नहीं, मैं नहीं मानता. अरे नानाची टांग.
करेक्ट. ही बातमी खरी की खोटी, यामागचं सत्य काय आणि असत्य काय हे आपल्याला तात्काळ तरी सांगता येणं अवघड आहे. पण ही बातमी आनंद देणारी होती, त्यामुळे एक खास बियर प्रेमी आज आपल्याकडे गप्पा मारायला आलाय. तर सरळ भेटूया या बियर प्रेमीला. तर सगळ्यात पहिला प्रश्न सर तुमच्यासाठी, ही बातमी जेव्हा तुम्ही ऐकली तेव्हा तुमची पहिली रिॲक्शन काय होती? <laughs> एक नंबर तुझी कंबर ते काल शेकी शेकी, एक नंबर तुझी डिंपल, जे पाहिजे ते घेते घेते. बायकोला म्हटलं तुला काय पाहिजे ते घे, मला बियर घ्यायची. अहो काय काळ होता तो. मी तुम्हाला सांगू, मी जेव्हा पहिल्यांदा बियर पिलो ना, ती 45 रुपयाला एक बियर होती तेव्हा, काचेच्या नाही तेव्हा, अशा प्लास्टिकच्या बॉटल यायच्या. 45 रुपयाची बियर आणि आज बघतोय तर 50 रुपये. नॉस्टॅल्जिक आहे हे सगळं, मॅजिकल आहे हे सगळं. मला हे होम कमिंग फिलिंग आहे ना ही, म्हणजे पुन्हा नव्याने बियरच्या प्रेमात पडल्यासारखी गोष्ट आहे ही. हा, लवली, वा वा, खूप छान. मला जाणून घ्यायला आवडेल की ह्या आधी तुम्हाला बियर पिण्यासाठी काही संघर्ष करावा लागला का, तर तो कशा प्रकारचा संघर्ष होता, कृपया आमच्या प्रेक्षकांना सांगा. करेक्ट. मी तुम्हाला सांगू, अक्षरशः बरेच वाईट प्रसंग आले माझ्या जीवनात. मी तुम्हाला सांगतो, उधारीवर प्यावी लागली. अहो, 2 बियरच्या बॉटल आणल्या उधारीवर, त्यातली एक बॉटल माझ्याकडून फुटली.
सॉरी, मी क्षमा मागतो की कुणाचं एखाद्याचं हार्ट ब्रेक होऊ शकतं, हे सगळं ऐकून कोणी शॉकमध्ये जाऊ शकतो, अटॅक येऊ शकतो, पण एक्स्ट्रीमली सॉरी, माझ्याकडून एक बॉटल फुटली, मला फार तुडवला मित्रांनी, पाठीवर अजून सुद्धा वळ आहेत माझ्या. नाही, संघर्ष साधा नव्हता हो. एक बियर दोघांनी मिळून एक बियर पिली, यापेक्षा वाईट काय असू शकतं सांगा मला. 15-15 20-20 बियर पिणारा माणूस अर्धी बियर पितो. फार कठीण काळ होता तो, म्हणजे मला फार त्रास होतो. पण आता हल्ली मला एका माणसाचं फार कौतुक वाटतं की त्याने मागे क्रेडिट कार्डवर दारू द्यायला सुरुवात केली. काय म्हणावं या माणसाला, काय म्हणावं, फरिश्ता म्हणावं, काय म्हणावं, मॅजिक म्हणावं ह्या माणसाला. आम्ही सर्व बेवड्या मित्रांनी जाऊन त्याचा सत्कार केलाय तिथे. सॅल्यूट भाई तुला. हा म्हणजे आता असे वेगवेगळे प्रयत्न होत आहेत, लोक बदलत आहेत. आणि या आजच्या बातमीनंतर तर <laughs> जो पर्वत होता स्ट्रगलचा तो सगळा अख्खा गळून पडलाय. आता फक्त उरली आहे ती बियर. असं आनंद मिळवण्याच्या गोष्टी भरपूर आहेत, पण नेमका बियर पिल्यामुळे काय आनंद मिळतो याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा. अरे यार, आनंद काय मिळतो तुम्हाला कसं सांगू मी, हे शब्दात सांगण्यासारखं नाही हो. तुम्ही हे माझ्यापेक्षा माझ्या सगळ्या मित्रांना विचारा. अहो नको नको त्याला फोन केलेत मी, तुम्हाला काय सांगू, माझं इतकं भांडण झाले दारूवरून, मी खूप लोकांबरोबर मारामाऱ्या केल्या आहेत. म्हणजे मी सगळ्यांना बोलवलं, ज्यांना मी बोलत नव्हतो ना अशा सगळ्या, मी बऱ्याच जणांचं तोंड सुद्धा बघत नव्हतो भांडणामुळे, पण त्या सगळ्यांना बोलवलं मी, या मित्रांनो या, आव नाही तो कब 50 रुपयासाठी चलो यार सेलिब्रेट करते यार भाई, रंग जमाते असं म्हणून मी सगळ्यांना बोलवलं. <laughs> काय खर्च आला असेल सांगा मला. मला खर्च सुद्धा देऊ दिला नाही मित्रांनी, त्यांनी सगळ्यांनी कॉन्ट्री केली आणि त्यांनी खर्च दिला पण.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खुश, काय आनंद या. <laughs> वा वा वा, क्या बात आहे. सर माझा नंबर पण सेव्ह करा ना. हो हो सांगा नंबर, माझा नंबर घ्या, 123302141. हां ओके. आणि मला पण पुढच्या वेळी फोन करा. हो, <laughs> खर्च सगळा मित्रांनी दिला होता, <laughs> मित्रांनी खर्च सगळा दिला होता ना. <laughs> ओके ओके, चालेल. Next question.
सर, मला आणखीन एक फार महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे असा की बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की दारूमध्ये खूप खर्च होतो, बियर पिल्यामुळे खूप खर्च होतो. तर नेमकं ह्या बातमीनंतर तुम्हाला कसे पडसाद दिसत आहेत, म्हणजे तुमच्या पर्सनल इकॉनॉमीवर याचा परिणाम कसा जाणवतोय तुम्हाला, त्याबद्दल थोडंसं प्रेक्षकांना सांगा. इकॉनॉमीमध्ये काय चेंज झालं मी सांगतो तुम्हाला. म्हणजे सध्या जरा विचार केला ना तर मी बुलिश आहे, बुलिश. अख्खा ट्रेंड माझा असा वरती आहे, अख्खा सरळच आहे. बुलिश मार्केट चालू आहे माझं सध्या. मी तुम्हाला सांगतो, इतका खर्च व्हायचा माझा की घरी आलो पिऊन की बायको काही पण फेकून मारायची ना, रिमोट फेकून मार, कधी बॅटरी फेकून मार, हां हातात जे असेल ते फेकून मार. सगळ्या गोष्टी तुटल्यात. ते खर्च कोणाला भरावा लागतोय? मला ना. मग कधी दुखापत होते, मलमपट्टीला खर्च जातो, दवाखाने करावे लागतात, टाके पडलेत मला, वळेत माझ्या पाठीवरती सगळे, बेलण्याने चाकूने कशा कशाने म्हणून मार नाही खाल्ला मी घरी. पण आता ते सगळा हा खर्च ह्या वरच्या पैशात निघून जातो ना. बचत, अहो बचत किती झाली ती. मग हे इकॉनॉमीमध्ये माझा असा फरक पडला. तुम्हाला सांगतो, भंगारच्या पैशामध्ये एक बॉटल येते, आठवड्याभराच्या भंगारच्या बॉटलमध्ये, आठवड्याभराच्या भंगारच्या बॉटलमध्ये एक अख्खी नवी बॉटल विकत येते. बोला
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
काय पाहिजे? इकॉनॉमी म्हणजे अशी चालेल. आणि आता महत्त्वाचा एक प्रश्न आहे, तो म्हणजे असा की तुमच्या या इतक्या प्रगल्भ अनुभवानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्यामधून कळाल्यात, त्यावर तुमचा गाढा अभ्यास आहे आणि तुम्हाला त्या गोष्टीकडे म्हणजे बिअरकडे बघण्याचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे, एक वेगळा आस्पेक्ट आहे. तर ह्यामधूनच मला असं विचारायचं की नवीन पिणारे जे लोक आहेत, म्हणजे न्यू कमर्स, न्यू स्टुडंट जे आता बघतायत, त्यांच्यासाठी म्हणून काय तुम्ही मेसेज द्याल? त्यांना मला सांगायला आवडेल, तुम्ही काहीच करू नका. तुम्ही फक्त तुमचा जो मित्र आहे, बेवडा मित्र, त्याला हा व्हिडिओ टॅग करा. बाई पार्टी पक्की, पार्टी जमली तुमची, एन्जॉय. हो, नमस्कार नमस्कार, येतो मी आता, मला वेळ झाला ना, ठीक आहे, हात थरथर, येतो आता. हां, मला तुम्हाला एक सजेशन द्यायचं आहे की तुम्ही तुमच्या पॉडकास्टमध्ये जे आलेले पाहुणे आहेत त्यांना म्हणजे देत असाल चहा, कॉफी, सरबत वगैरे, पण यानंतर 50 रुपये भाई, 50 रुपये सुरू करा. हो, बघा सबस्क्रायबर कसे वाढतात. <laughs> 50 रुपये आजचेच मिळाले तर बरं, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.